राजकारणात प्रत्येक हालचाल ही भावनांपेक्षा रणनीतीवर अवलंबून असते. महाराष्ट्रात सध्या एक नवा राजकीय स्फोट घडू शकतो. उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र येणार का? पण हे जर खरंच घडलं तर महाविकास आघाडीचं काय होणार? काँग्रेस आणि राष्ट्रवादीची भूमिका काय असेल आणि मनसेच्या निर्णयामुळे महाराष्ट्राचं राजकीय समीकरण कसं बदलणार? सध्याच्या महाविकास आघाडीचं नेमकं काय होणार हा प्रश्न आज केवळ राजकीय वर्तुळातच नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक सामान्य नागरिकाच्या मनात आहे. चला तर आज या सगळ्या सस्पेन्सचा पडदा पडद्यामागे नेमकं काय घडतंय ते सविस्तर जाणून घेऊया. येणाऱ्या काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर अशा अनेक मोठ्या शहरांच्या आणि जिल्ह्यांच्या सत्ता केंद्रावरती कोण विराजमान होणार हे या निवडणुका ठरवतील. आणि म्हणूनच आज सर्वच राजकीय पक्षांनी आतापासूनच कंबर कसली, रणनीती आखायला सुरुवात केली आहे आणि जुळवाजुळव सुरू केली. महाविकास आघाडीचे तीन घटक आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी. हे एकत्र लढणार हे ठरल्यासारखं वाटत होतं, पण गेल्या काही दिवसातील घटनांनी सगळ्या पॅटर्नच बदलून टाकलाय. आतापर्यंत आपल्या सगळ्यांना असं वाटत होतं की सध्या सत्तेत नसलेली पण मजबूत विरोधी पक्ष म्हणून कार्यरत असलेली महाविकास आघाडी ही एकत्रितपणे या निवडणुकांना सामोरे जाईल. त्यांच्यात अनेक बैठका झाल्या, समन्वयाची चर्चा झाली, पण गेल्या काही दिवसातील घडामोडी पाहिल्या तरी चित्र पूर्णपणे बदलताना दिसतात. सध्या महाराष्ट्रात ज्या चर्चेनं अनेकांच्या भुवया उंचावल्या ती म्हणजे raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू पुन्हा एकदा एकत्र येणार का? या प्रश्नानेच महाविकास आघाडीच्या मित्र पक्षांना, विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा सतावला. या दोन भावांच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू होताच महाविकास आघाडीच्या भविष्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. सुरुवातीला काय चित्र होतं? सुरुवातीला असं वातावरण तयार झालं होतं की मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र येतील. दोघांनी एकमेकांना साथ प्रतिसादही दिला होता. अगदी सार्वजनिक व्यासपीठांवरूनही युतीचे संकेत दिले जात होते. त्यामुळे लवकरच जागा वाटपाची बोलणी होऊन युतीची घोषणा होणार की काय असं वाटत होतं. पण अचानक या सगळ्या कथानकात एक मोठा आणि अनपेक्षित ट्विस्ट आला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसेचे नेते raj thackeray यांची गुपचूप हॉटेलमध्ये भेट घेतल्याचं समोर आलं आणि एका भेटीनं एकंदरीत सगळंच वातावरण तीनशे साठ डिग्रीमध्ये बदलवून टाकलं. त्यामुळे येत्या काळात भाजप आणि मनसेची महापालिका निवडणुकीसाठी युती होणार अशा बातम्या येऊ लागल्या आणि संपूर्ण राजकीय समीकरणच बदलून गेलं. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांनी आपल्या शिवसेनेच्या माजी नगरसेवकांची बैठक घेतली आणि विचारलं, मनसेसोबत युती करावी का? अनेक नगरसेवकांनी होकार दिला आणि नवा धागा सुरू झाला. ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि raj thackeray यांनी या हॉटेलमध्ये घेतलेल्या भेटीनंतर प्रसारमाध्यमांना कोणतीही माहिती दिली नाही. त्यामुळे या भेटीबाबतचा सस्पेन्स वाढतच गेला. नेमकं काय शिरलं आतमध्ये, कसली बोलणी झाली हे कोणालाच कळत नव्हतं. त्यामुळे येत्या काळात नेमकं काय घडणार यावरून राजकीय वातावरण तापलं आणि त्यात भर म्हणजे शिंदे फडणवीस सरकारमधील मंत्री उदय सामंत यांनी मनसेच्या काही नेत्यांची भेट घेतली. त्यामुळे मधल्या काळात शिंदे यांची shivsena आणि मनसे मुंबई महापालिका निवडणुकीसाठी एकत्र येणार असल्याच्या चर्चा प्रसारमाध्यमावर जोरदार रंगवण्यात आल्या. एका क्षणात raj thackeray भाजप शिंदे गटासोबत तर दुसऱ्या क्षणी ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करणार अशा बातम्यांचा धुरा उडाला. सर्वसामान्य नागरिकांनाही या घडामोडी कन्फ्यूज करणाऱ्या होत्या. मनसेसोबत नक्की कोणाची युती होणार याबाबत संभ्रम निर्माण झाला होता. मित्रांनो, हा सगळा संभ्रम सुरू असतानाच या विषयात पुन्हा एकदा सस्पेन्स पाहायला मिळाला. उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या पूर्वी मुंबईतील काही माजी नगरसेवकांची बैठक घेतली. चार दिवसांपूर्वी झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी येणाऱ्या निवडणुकीसाठी मनसेसोबत युती करायची की नाही याबाबत पक्षाच्या माजी नगरसेवकांना थेट विचारणा केली. त्यावेळेस येत्या काळात युती केली तर फायदाच होईल अशी कबुली माजी नगरसेवकांनी दिल्याची माहिती देखील समोर आली. त्यानंतर पुन्हा एकदा मनसे आणि उद्धव ठाकरे यांची shivsena एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी नुकताच एक धक्कादायक दावा केला. ते म्हणाले, राज्यात दोनच समविचारी पक्ष आहेत. त्यांच्या या विधानामुळे सर्वांच्या भोवया उंचावल्या. raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीकडे त्यांचे संकेत असल्याची चर्चा रंगली. sanjay raut यांनी एक प्रकारे मनसे आणि shivsena युतीसाठी साखर पेरणी सुरू केल्याचं दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, महाविकास आघाडीच्या स्थापनेपूर्वी sanjay raut हेच भूमिका मांडत होते आणि त्यानंतरच महाविकास आघाडी राज्यात अस्तित्वात आली होती. त्यामुळे राऊत यांच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यांच्या शब्दांना राजकारणात वजन आहे. महाविकास आघाडीमध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे, उद्धव यांचं मन आता मनसेकडे झुकलेलं आहे. पण जर मनसे shivsena एकत्र आली तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची भूमिका काय? हे दोन्ही पक्ष आपल्या मतदारसंघात मनसेसोबत कधीही गेलेले नाही. मनसेची भूमिका हिंदुत्ववादी आणि स्पष्ट भाषेत बोलणारी आहे, जी काँग्रेस आणि शरद पवार यांना न पटणारी आहे. यानंतर वीस जून दोन हजार पंचवीस रोजी ठाकरेंच्या शिवसेनेचा एकोणसाठवा वर्धापन दिन सोहळा मुंबईतील हॉलमध्ये पार पडला. या सोहळ्यावेळी झालेल्या भाषणात उद्धव ठाकरे यांनी raj thackeray यांच्यासोबतच्या युतीबद्दल अत्यंत सूचक विधान केले. ते म्हणाले, बातम्या सुरू आहेत, काय होणार, कसं होणार, होणार की नाही होणार, करेन ना, राज्याच्या मनात आहे तेच मी करणार, जे राज्याला हवं तेच करणार. उद्धव ठाकरेंच्या विधानामुळे मनसे shivsena युतीबाबत सर्वांना उत्सुकता लागून राहिली. त्यांनी हे स्पष्ट केलंय, जनतेच्या इच्छेनुसारच निर्णय घेतला जाईल. महाविकास आघाडीला सांभाळून ठेवण्यासाठी शिवसेनेनं मनसेसोबत हातमिळवणी केली तर त्याचा मोठा परिणाम राजकीय अर्थ निघेल.
काँग्रेस राष्ट्रवादी म्हणतील शिवसेना आमच्यासोबत असताना मनसेशी कशी काय युती करते? त्यातच जर loksabha आणि विधानसभा पातळीवरती एकत्र जाण्याची तयारी असेल तर मग महाविकास आघाडी फक्त नावापुरती उरते. अशी परिस्थिती उद्भवली तर काँग्रेस राष्ट्रवादीला वेगळा पर्याय शोधण्यावाचून गत्यंतर राहणार नाही. म्हणजे महाविकास आघाडीचं अस्तित्वच धोक्यात येईल. सगळ्या घडामोडींमध्ये सगळ्यात शांत कोण आहे तर raj thackeray. न बोलता अनेक शक्यता उभ्या केल्या जात आहेत. फडणवीस भेटीचा अजूनही खुलासा झालेला नाही. भाजप मात्र दोन्ही बाजू खेळत. एकीकडे शिंदे गट आहे, दुसरीकडे मनसेला गोंजारणं चालू आहे. भाजपला माहित आहे जर thackeray मनसे युती झाली तर मराठी मतं एकत्र येतील आणि महायुतीच्या हिंदुत्वाच्या पायावर एक मोठा घाव बसेल. म्हणूनच भाजप मनसेला फोडू पाहत आहे, कधी फडणवीस भेटीने तर कधी शिंदे गटाच्या माध्यमातून. एका बाजूला उद्धव ठाकरे आणि sanjay raut हे युतीसाठी एवढी सकारात्मकता दाखवत असताना दुसरीकडे raj thackeray यांनी मात्र याविषयी बरंच शब्दही काढलेला नाही. ते पूर्णपणे शांत आहे. त्यामुळे येत्या काळात raj thackeray कोणती भूमिका घेणार याकडे बरंच काय अवलंबून असणार आहे. raj thackeray यांच्या मौनाचे अनेक अर्थ लावले जात आहेत. कदाचित raj thackeray परिस्थितीचं अवलोकन करत असावेत आणि योग्य वेळेची वाट पाहत असावेत. राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंकडून अधिकृत आणि ठोस प्रस्ताव हवा असेल. फडणवीसांच्या भेटीनंतर भाजपसोबतच्या संभाव्य युतीची बोलणी अजूनही सुरू असावीत. छोटा भाव होण्याची कदाचित भीती असेल. मनसेला युतीमध्ये छोटा भाऊ म्हणून वागवलं जाण्याची भीती असू शकते. raj thackeray यांच्या मौनामुळेच या संपूर्ण कथानकात सस्पेन्स आणि उत्सुकता टिकून आहे. मित्रांनो, जर raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र येऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी युती करण्याचा निर्णय घेतला तर या भूमिकेमुळे महाविकास आघाडीची मोठी अडचण होणार आहे. कारण मतांचं विभाजन होईल. मराठी मतांचं विभाजन रोखण्याचा उद्धव ठाकरेंचा प्रयत्न आहे. जर मनसे आणि शिवसेना एकत्र आल्या तर मराठी मतं मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे वळू शकतात. यामुळे महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांना मोठा फटका बसू शकतो. यामुळे येत्या काळात उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाविकास आघाडीचा घटक पक्ष असणार का याबाबत शंका उपस्थित करण्यात येत आहे. जर thackeray बंधू एकत्र आले आणि त्यांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला तर महाविकास आघाडी कमकुवत होऊ शकते. त्यासोबतच मनसे हा देखील महाविकास आघाडीसोबत येणार का याविषयी उत्सुकता. मनसेची हिंदुत्ववादी भूमिका आणि इंडिया आघाडीतील घटक पक्षांची धर्मनिरपेक्ष भूमिका यात मोठी तफावत आहे. त्यामुळे मनसे महाविकास आघाडीत सामील होणं जवळपास अशक्य आहे. त्यामुळे पूर्वीप्रमाणेच महाविकास आघाडीत काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी हे दोनच पक्ष एकत्रित राहणार का याची उत्सुकता लागलेली. एकंदरीत thackeray बंधूंच्या एकत्र येण्याच्या निर्णयामुळे महाविकास आघाडीचं भवितव्य काय असा सवाल करण्यात येत आहे. sanjay raut यांच्या विधानामुळे महाविकास आघाडीतील सध्याची स्थिती, त्यांचं भवितव्य यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. कारण महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे प्रमुख घटक आहेत. जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मनसेशी जवळीक साधू लागला तर याचा थेट परिणाम महाविकास आघाडीच्या एकजुटीवरती होऊ शकतो.
मनसे आणि shivsena हे दोघेही मराठी अस्मितेचे झेंडे घेऊन चालतात. जर एकत्र आले तर मुंबई, ठाणे, नाशिक, पुण्यात मोठा इम्पॅक्ट होईल, पण त्याच वेळेस काँग्रेस राष्ट्रवादीचा शहरी मता मतांवरील प्रभाव संपेल. महापालिकेच्या आकडेवारीनुसार मनसेला मागील काही निवडणुकीत फारसं यश मिळालेलं नाही, पण जर सेना आणि मनसे एकत्र आले तर युती तयार होईल. मनसेला संख्याबळ आणि सेनेला नवसंजीवनी मिळेल. उद्धव ठाकरे यांची भूमिका स्पष्ट आहे. ते महाविकास आघाडीचा विचार करत असले तरी त्यांना नव्या पर्यायाची दारं उघडी ठेवायची. sanjay raut यांचं विधान, बैठकीतील संकेत, कार्य, पण raj thackeray निर्णय घेत नाही तोपर्यंत ही युती एक अनुमानच राहणार आहे. जर युती झाली तर महाविकास आघाडीचं भवितव्य धोक्यात येईल आणि जर झाली नाही तर भाजपला पुन्हा गेम बदलण्याची संधी मिळेल. आता आपण भविष्यातील काही घटनांवरती नजर टाकूया. thackeray आघाडीची निर्मिती झाली. जर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन पॉवर सेंटर तयार होईल. हे केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच नाही तर आगामी विधानसभा आणि loksabha निवडणुकांवरती परिणाम करतील. महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आपापल्या रणनीतीचे पुनर्मूल्यांकन करावं लागेल. त्यांना नवीन मित्रपक्ष शोधावे लागतील किंवा आपल्या भूमिकांमध्ये त्यांना बदल करावे लागतील. thackeray बंधू जर एकत्र आले तर भाजप शिंदे गटही आपली रणनीती बदलण्यास भाग पाडेल. त्यांना मराठी मतांचं विभाजन रोखण्यासाठी किंवा आपल्या बाजूला वळवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. हिंदी भाषेच्या मुद्द्यावर दोन्ही thackeray बंधू एकत्र आले, त्यामुळे मराठी अस्मितेचं राजकारण पुन्हा एकदा जोर पकडू शकतं आणि ते भविष्यातील निवडणुकांमध्ये एक महत्वाचा मुद्दा बनू शकतं. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण सध्या एका नाट्यमय वळणावर येऊन थांबलं. raj thackeray यांचं मौन कधी तुटेल आणि उद्धव ठाकरे यांनी टाकलेलं पाऊल कितपत आणि किती पुढे जाईल हे पाहणं आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचं ठरणार आहे. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका अत्यंत गुंतागुंतीच्या आणि महत्वपूर्ण विषयावरती चर्चा केली. raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोघंही आणि दोघांचेही पक्ष एकत्र आल्यास महाविकास आघाडीचं भवितव्य काय असेल हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, महाराष्ट्राचं राजकारण आता अधिकच रोमांचक होणार आहे. तुम्ही या सगळ्या घडामोडींवरती काय विचार करता? तुम्हाला या सगळ्या घडामोडींवरती काय वाटतं? राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का? आणि जर ते एकत्र आले तर महाविकास आघाडीचं काय होईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच राजकीय घडामोडींवरती माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळे व्हिडिओ वेळेवर मिळतील. शेवट एकच गोष्ट एक गोष्ट मात्र ठाम आहे, महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा वळणावर आलं. राजकारणात शत्रू बदलतात, मित्र बदलतात, पण मतांची गणितं कधी फिक्स नसतात. thackeray बंधू जर एकत्र आले तर एक नवा अध्याय सुरू होईल, पण त्याच वेळी एक जुना अध्याय महाविकास आघाडी कदाचित.